मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास आजच्या वास्तवावर एक कविता, आळसी बनवण्याचा धंदा. आळसी बनवण्याचा धंदा, आता कशाला काम आणि कशाला धंदा, कशाला काम आणि कशाला धंदा, सरकार घरी बसून देतय रुपया बंदा. आता कशाला काम आणि कशाला धंदा, सरकार घरी बसून देतय रुपया बंदा. सरकार झाले स्वार्थी, एसटी झाली अर्धी. सरकार झाले स्वार्थी, एसटी झाली अर्धी. बाप्या परीस बायांची तुफान झाली गर्दी. ज्याची शेती त्यानेच करावी, खुरपणी काढणी आणि मळणी. ज्याची शेती त्यानेच करावी, खुरपणी मळ काढणी मळणी. टावेल बांधून डोक्याला नांगरणी पेरणी आणि कोळपणी. ladki bahin लाडका भाऊ, ladki bahin लाडका भाऊ, गोळा करी चंदा. अरे आता कशाला काम आणि कशाला धंदा, सरकार घरी बसून देतय रुपया बंदा. शेतकरी सन्मान स्कीम, शेतकरी सन्मान स्कीम, शेतमालाचा काढते काटा, खा प्या आराम झोपा, मूग गिळून सोसा तोटा. शेतकरी सन्मान स्कीम, शेतमालाचा काढते काटा, खा प्या आराम झोपा, मूग गिळून सोसा तोटा. देश महासत्तेकडे निघाला, देश महासत्तेकडे निघाला मोफत रेशन वाटून. देश महासत्तेकडे निघाला मोफत रेशन वाटून. सरकारी प्रेमाने खरेच डोळे आले दाटून. देणारा दाता राजा हरिश्चंद्राचा बंदा, देणारा दाता राजा हरिश्चंद्राचा बंदा. अरे आता कशाला काम आणि कशाला धंदा, सरकार घरी बसून देतय रुपया बंदा. आधीच फाटकी तिजोरी, आधीच फाटकी तिजोरी अजून थोडी फाटली आणि कर्जा कर्जाची पुरवणी यादी मतदान पाहून जोडली. आधीच फाटकी तिजोरी अजून थोडी फाटली आणि कर्जाची पुरवणी यादी मतदान पाहून जोडली. काय टिकेल काय हटेल सगळे डॉलरच्या माथी, काय टिकेल काय हटेल सगळे डॉलरच्या माथी. बेरोजगारी बढाव की हटाव कोणच्या पुढाऱ्यांच्या हाती, बेरोजगारी बढाव की हटाव कंच्या पुढाऱ्यांच्या हाती. देश आळसी बनवण्याचा खेळ आहे गंदा, देश आळसी बनवण्याचा खेळ आहे गंदा. अरे आता कशाला काम आणि कशाला धंदा, सरकार घरी बसून देतय रुपया बंदा. सरकार घरी बसून देतय रुपया बंदा. आता कशाला काम आणि कशाला धंदा, आता कशाला काम आणि कशाला धंदा.